मुंबईत स्वतःचं स्वप्नाचं घर घ्यायचं स्वप्न प्रत्येकाचं असतं आणि आता ते स्वप्न साकार होणार आहे फक्त 25,00,999 मध्ये, तेही 51,000च्या बुकिंग अमाऊंटवर. Panvel स्टेशनपासून अगदी 10 मिनिटवर असलेलं Jay Malhar Project घेऊन आलं आहे तुमच्या हक्काचं घर, जे आहे RERA approved, MSRDC certified, clear title आणि Panvel सारख्या वाढत्या लोकप्रियत्न भागात. येथून रिलायन्स स्मार्ट, डी मार्ट, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, सेंट विल्फ्रेड हायस्कूल अगदी हातभर अंतरावर. तसंच नवीन सुरू होणारं न्यू मुंबई एअरपोर्ट फक्त काही मिनिटांच्याच अंतरावर. तसेच मुंबईला येण्यासाठी आणि जाण्यासाठी अटल सेतू अगदी 10 मिनिटावर आहे. इथे मिळते तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर, 1 BHK with master bedroom, hall, स्वयंपाकघर, कॉमन टॉयलेट आणि अटॅच बाथरूमसह मास्टर बेडरूम. सर्व नॅशनलाइज बँककडून 90% लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. हे फक्त घर नाही, ही आहे तुमच्या भविष्याची पायरी. Phase 1, 2, 3 already OC delivered with possession आहे आणि फुल्ली सोल्ड आउट आहे आणि फेज 4चं काम अगदी जोरात चालू असून बुकिंग सुरू झालेली आहे. तर आजच संपर्क करा आणि तुमचं स्वप्न, तुमचं घर Jay Malhar Projectमध्ये साकार करा.